नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवी_मुंबई_महानगरपालिका_भरती यामध्ये आज_झालेला पेपर दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीसचा आजचा पेपर आपण या ठिकाणी बघणार आहोत. यामध्ये आजच्या पेपरमध्ये विचारलेले प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, तरी सर्वांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न या ठिकाणी काय आहे, नवी मुंबई महानगरपालिकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? नवी मुंबई मुंबई महानगरपालिका जी आहे तर या महानगरपालिकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली असा प्रश्न या ठिकाणी होता. एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे एक्क्याण्णव, एकोणीसशे पंच्याण्णव की दोन हजार. तर विद्यार्थी मित्रो, नवी मुंबई ही जी महानगरपालिका आहे तर या महानगरपालिकेची स्थापना ही एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये झाली. पर्याय क्रमांक बी एकोणीसशे एक्क्याण्णव आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, नवी मुंबई महानगरपालिकेचे मुख्यालय कोठे आहे? बघा, नवी मुंबई महानगरपालिकेचं मुख्यालय या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे. नेरूळ, वाशी, ऐरोली की पनवेल? तर विद्यार्थी मित्रो, नवी मुंबई महानगरपालिकेचं मुख्यालय जे आहे ते कुठे आहे? ते वाशी या ठिकाणी आहे. कुठे आहे? वाशी. पर्याय क्रमांक बी वाशी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, नवी मुंबई एकूण प्रभागांची संख्या किती आहे? बघा, नवी मुंबई महानगरपालिकेत जे प्रभाग पडतात तर त्याच्यात एकूण प्रभागांची संख्या आपल्याला विचारलेली आहे. ब्याण्णव, एकशे आठ, एकशे सव्वीस की बहात्तर. तर त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रो एकूण एकशे आठ प्रभाग आहेत. किती आहेत? एकशे आठ. पर्याय क्रमांक बी एकशे आठ आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य असं उत्तर असणार आहे. विद्यार्थी मित्रो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तसेच साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजेच येणाऱ्या आगामी व्हिडिओची अपडेट तुम्हाला मिळत राहील आणि कोणताही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. आणि जर तुम्हाला या प्रश्नांची पी डी एफ हवी असेल तर पी डी एफ मिळवण्याकरता तुम्ही काय करायचं आहे तर आपलं telegram channel जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ओके, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही आपलं telegram channel जॉईन करायचं आहे, तिथे तुम्हाला सर्व प्रश्नांची पी डी एफ ही मिळून जाईल. तसेच ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, पुढील प्रश्न आहे विद्यार्थी मित्रो, नवी मुंबई महानगरपालिका कोणत्या जिल्ह्यात आहे? बघा, नवी मुंबई महानगरपालिका ही कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रो, रायगड, रायगड, ठाणे, ठाणे आणि नाशिक, ठाणे आणि पुणे. तर विद्यार्थी मित्रो या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिका ही ठाणे व रायगड या दोन जिल्ह्यामध्ये येते. ओके, ठाणे व रायगड, पर्याय क्रमांक बी याचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, नवी मुंबई महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाअंतर्गत कोणती योजना राबवली जाते? बघा, नवी मुंबई महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाअंतर्गत कोणती योजना राबवली जाते असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे.
पर्याय बघा, आरोग्य सेतू, आरोग्य संजीवनी, जीवनधारा की आरोग्यम. तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेच्या आरोग्य विभागामार्फत जी आहे या ठिकाणी आरोग्य संजीवनी, ओके, आरोग्य संजीवनी ही योजना राबवली जाते. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक बी आरोग्य संजीवनी हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, कोणतं आहे? आरोग्य संजीवनी. होप सर्वांना व्हिडिओ आवडत असेल. व्हिडिओ जर आवडत असेल तर विद्यार्थी मित्रो सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. ओके, सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, फळ या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? फळ या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला विचारला होता. बघा, बी, फळफळीत, परिणाम की वृक्ष. तर विद्यार्थी मित्रो बघा, फळ या शब्दाचा समानार्थी शब्द पुढील पर्यायापैकी योग्य आहे तो म्हणजे परिणाम. बघा, एखाद्या एखादी कृती केली तर तिचं फळ मिळेल म्हणते. ओके, फळ मिळेल म्हणजे काय, तर त्या कृतीचा परिणाम त्या ठिकाणी होत असतो. म्हणजेच परिणाम हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य असं उत्तर या दिलेल्या पर्यायांपैकी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, तो वेगाने धावला या वाक्यातील क्रियापद कोणते? बघा, आपल्याला या ठिकाणी वाक्यातील दिलेल्या वाक्यामधील क्रियापद ओळखायचं होतं. तो वेगाने धावला या वाक्यातील क्रियापद कोणते? तो वेगाने धावला की वेग? तर विद्यार्थी मित्रो या ठिकाणी तो जो आहे तो तो हा काय धावणारा कोण? तो म्हणजे तो त्या ठिकाणी कर्ता झाला. ओके, आणि तो वेगाने याचा आपल्याला काही अर्थबोध होतो का नाही? वाक्याचा अर्थ ज्या शब्दाने पूर्ण होतो त्या शब्दाला क्रियापद असे म्हणतात. मग तो वेगाने धावला, धावला म्हटलं की आपल्याला या ठिकाणी वाक्याचा पूर्ण अर्थबोध होतो. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक सी धावला हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. क्रियापद काय आहे दिलेल्या वाक्यामधील? धावला हे या ठिकाणी क्रियापद आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, सूर्य या शब्दाचे लिंग कोणते आहे? बघा, सूर्य हा जो शब्द आहे याचे लिंग कोणते आहे? स्त्रीलिंग, पुल्लिंग, नपुसलिंग की सर्व? तर विद्यार्थी मित्रो प्रत्यय लावायचे, काय लावायचे? तो, ती, ते. ओके, तो, ती, ते हे प्रत्यय लावायचे. जे पर्याय प्रत्यय योग्य लागला त्या ठिकाणी आपण समजू शकतो. आपण काय म्हणतो? ती सूर्य म्हणतो का नाही? ते सूर्य म्हणतो का नाही? तो सूर्य म्हणतो. काय म्हणतो आपण? तो सूर्य. त्याच्यामुळे तो म्हणजे या ठिकाणी कोणता झाला? पुल्लिंग. पर्याय क्रमांक बी पुल्लिंग हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, पाण्याचे रासायनिक सूत्र काय आहे? पाण्याचे रासायनिक सूत्र विचारलेले आहे C O two, N A C L, H two O की ओ टू. तर विद्यार्थी मित्रो या ठिकाणी पाण्याचं रासायनिक सूत्र विचारले आहे ते आहे एच टू ओ, पर्याय क्रमांक C. Okay, H two O हे आहे पाण्याचं रासायनिक सूत्र. यानंतर इतर जे आपल्याला पर्याय दिलेले आहेत जसं की सी ओ टू म्हणजे कार्बन डायऑक्साईड आहे. ओके, सी ओ टू म्हणजे काय? Carbon dioxide. O two म्हणजे काय? ऑक्सिजन. ओ टू म्हणजे काय? ऑक्सिजन आहे. ओ टू कशाचं आहे? तर ऑक्सिजनचं हे आहे.
यानंतर पुढचा प्रश्न बघा, सूर्य कोणत्या प्रकारचा तारा आहे? सूर्य दिलेल्या पर्यायापैकी कोणत्या प्रकारचा तारा आहे? लाल भडक, पांढरपट, मध्यम आकाराचा तारा की कृष्णविवर? तर आहे मध्यम आकाराचा तारा. पर्याय क्रमांक सी योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, पुढील प्रश्न काय? मानवी शरीरात किती हाडे असतात? बघा, आपल्या मानवी शरीरामध्ये किती हाडे असतात? दोनशे, दोनशे सहा, दोनशे एक की दोनशे दहा? विद्यार्थी मित्रो, मानवी शरीरात एकूण दोनशे सहा हाडे असतात. पर्याय क्रमांक बी दोनशे सहा हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, प्रकाशाचा वेग किती आहे? प्रकाशाचा वेग या ठिकाणी विचारलेला आहे, किती आहे? पहिला पर्याय बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रो, एकक दशक शतक. या ठिकाणी काय म्हणू शकतो आपण? तर प्रकाशाचा वेग हा लाखोत नाही. ओके, तीनशे किलोमीटर पर सेकंद आहे का? नाही. तीन हजार किलोमीटर पर सेकंद आहे का? नाही. तीस हजार आहे का? नाही. तीन लक्ष. किती आहे? तीन लक्ष किलोमीटर पर सेकंद. ओके, हा कशामध्ये मोजला जातो? प्रकाशाचा वेग हा सेकंदात आहे. ओके, किलोमीटर पर सेकंद असं म्हटलंय, के एम पी एस. पर्याय क्रमांक ए याचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, महानगरपालिका कायद्यानुसार महापौराचा कार्यकाळ हा किती वर्षाचा असतो? बघा, महानगरपालिकेचा जो कायदा आहे तर या कायद्यानुसार महापौर जे असतात त्यांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर त्यांचा कार्यकाळ असतो अडीच वर्षाचा. ओके, किती वर्षाचा असतो? अडीच वर्षाचा. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर आहे. ओके, अडीच वर्ष हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, यू एनने म्हणजेच युनायटेड नेशन संयुक्त राष्ट्रसंघाने कोणते वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केले आहे? कोणते वर्ष? दोन हजार पंचवीस, दोन हजार चोवीस, दोन हजार सव्वीस की दोन हजार एकोणतीस? तर विद्यार्थी मित्रो, संयुक्त राष्ट्रसंघाने जे आहे यू एनने या ठिकाणी दोन हजार पंचवीस हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे. ओके, दोन हजार पंचवीस पर्याय क्रमांक ए आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारतातील पहिला संविधान प्रस्तावना पार्क कोठे स्थापन होणार आहे? मुंबई, दिल्ली, नागपूर की महू? तर विद्यार्थी मित्रो, पर्याय क्रमांक सी महू आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर, सॉरी नागपूर आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, कुठे होणार आहे? नागपूर या ठिकाणी देशातील पहिला संविधान प्रस्तावना पार्क हा स्थापन करण्यात येणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न बघा, देशातील सर्वात मोठा हरित हायड्रोजन वायू प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? बघा, देशातील सर्वात मोठा हरित हायड्रोजन वायू प्रकल्प हा कोणत्या राज्यात आहे? तेलंगणा, पंजाब, हरियाणा की राजस्थान? तर विद्यार्थी मित्रो, देशातील सर्वात मोठा जो हरित हायड्रोजन वायू प्रकल्प आहे हा कोणत्या राज्यात येतो? तर हा आहे हरियाणामध्ये. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे, हरियाणा.
यानंतर पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील रिकामी जागा हा जिल्हा संपूर्ण आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जातो. महाराष्ट्रातील कोणता जिल्हा आहे जो संपूर्ण आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जातो? गोंदिया, भंडारा, नंदुरबार की चंद्रपूर? तर विद्यार्थी मित्रो, पर्याय क्रमांक सी नंदुरबार हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. नंदुरबार जिल्हा जो आहे हा संपूर्ण आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जात असतो. ओके, चला विद्यार्थी मित्रो, सर्वांना सूचना या ठिकाणी बघा, तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तसेच साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे. आणि जर तुम्हाला या प्रश्नांची पी डी एफ हवी असेल तर पी डी एफ मिळवण्याकरता तुम्ही आपलं telegram channel जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. ओके, आपलं telegram channel तुम्ही त्या ठिकाणी जाऊन जॉईन करायचं आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, महाबळेश्वर हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? ओके, महाबळेश्वर हे जे थंड हवेचं ठिकाण आहे हे कोणत्या जिल्ह्यात येतं? सातारा, सांगली, कोल्हापूर की पुणे? तर विद्यार्थी मित्रो, महाबळेश्वर हे थंड हवेचं ठिकाण सातारा जिल्ह्यामध्ये आहे. पर्याय क्रमांक ए सातारा हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, दुधाची शुद्धता मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरल्या जाते? दुधाची जी शुद्धता असते, ओके, दुधाची शुद्धता ही कोणत्या उपकरणाच्या माध्यमाने वाप मोजतात? कॅलरीमीटर, लॅक्टोमीटर, मिल्क डिटेक्टर की फॅटमीटर? तर विद्यार्थी मित्रो, पर्याय क्रमांक या ठिकाणी कोणता असणार आहे या प्रश्नाचं उत्तर? तर पर्याय क्रमांक बी लॅक्टोमीटर. ओके, दुधाची शुद्धता मोजण्याचं उपकरण आहे त्याचं नाव काय? लॅक्टोमीटर. दुधातील फॅटचं प्रमाण जर मोजायचं असेल तर फॅट मीटर वापरतात. ओके, काय असतात? Fat meter. Calorie मोजायची असेल तर कॅलरीमीटर. यानंतर पुढचा प्रश्न बघा, अनुवांशिक गुणधर्माचे नियंत्रण व संवहन करण्याचे कार्य हे कशावर अवलंबून असते? कार्बोदकांवर, स्निग्ध पदार्थांवर, प्रथिनांवर की खनिजांवरती? तर बघा, आपले जे अनुवांशिक गुणधर्म असतात यांचं नियंत्रण आणि संवहन करण्याचं कार्य हे कशावरती अवलंबून असतं? तर हे प्रथिनांवरती अवलंबून असतं. पर्याय क्रमांक सी प्रथिने आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, प्रथिने हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारताच्या उत्तरेस कोणता पर्वत पसरलेला आहे? भारताची जी उत्तर दिशा आहे, भारताच्या उत्तरेस कोणता पर्वत पसरलेला आहे? हिमालय, सातपुडा, विंध्य की अरवली? तर भारताच्या उत्तरेला या ठिकाणी हिमालय पर्वत आहे. कोणता आहे? हिमालय. पर्याय क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे, हिमालय. यानंतर पुढचा प्रश्न बघा, खालील शब्दातील अनेक वचनी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा, अनेक वचनी शब्द आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. ओके, अनेक वचनी. बघा, गळा, मळा, शाळा, बीळ. काय म्हणतो आपण? तो गळा, ठीक आहे, मळा, तो मळा, बीळ ते बीळ. बघा या ठिकाणी गळा, मळा आणि बीळ याचं अनेक वचन, गळाचं होतं गळे, मळाचं मळे, बीळचं बिळे, पण शाळाचं अनेक वचन शाळाच होतं. शाळाचं अनेक वचन काय होतं? शाळाच होतं. त्याच्यामुळं हे सर्व काय आहे तर या ठिकाणी हे एकवचनी आहे, तर फक्त शाळा हा अनेक वचनात आहे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक सी शाळा हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असल्यास सर्वांनी व्हिडिओला काय करायचं आहे? लाईक करायचं आहे. ओके, सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, गुगल क्रोम हे काय आहे? Google Chrome, okay, Google Chrome हे काय आहे? तर गुगल क्रोम हे एक काय वेब पेज आहे का, की वेब ब्राउझर आहे, की ईमेल ॲड्रेस आहे, की सी पी यू आहे? तर गुगल क्रोम हे काय एक वेब ब्राउझर आहे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक बी वेब ब्राउझर हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, केंद्र सरकारने रिकामी जागामध्ये वन हक्क कायदा हा संमत केला होता. बघा, वन हक्क कायदा केंद्र सरकारने कधी संमत केला? जून दोन हजार सतरा, डिसेंबर दोन हजार सहा, जानेवारी दोन हजार सात की डिसेंबर दोन हजार आठ? तर केंद्र शासनाने जून दोन हजार सतरा सॉरी डिसेंबर दोन हजार सहामध्ये जो आहे हा वन हक्क कायदा संमत केला. आता बघा हा कायदा काय सांगतो बघा, तर याच्यामध्ये काय तर एकूण तीन पिढ्या, ओके, आदिवासींच्या काय तीन पिढ्या या जंगलात वास्तव्य केलेले असले पाहिजे. लाभार्थी कोण आहेत? ज्यांच्या तीन पिढ्यांनी जंगलामध्ये वास्तव्य केलेलं आहे तेच या योजनेचे लाभार्थी आहेत. ओके, वन हक्क कायदा. यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारतीय नागरिकांच्या अधिकारांचा समावेश घटनेच्या विभाग तीन कलम चौदा ते अठरा मध्ये केलेला आहे. तर कलम चौदा ते अठरा हे कशाशी संबंधित आहे? समतेचा अधिकार, स्वातंत्र्याचा, धर्माचा की संपत्तीचा? तर कलम चौदा ते अठरा मध्ये विद्यार्थी मित्रो समतेचा अधिकार सांगितलेला आहे. पर्याय क्रमांक ए समतेचा आहे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे, आंतरराष्ट्रीय बालकामगार विरोधी दिन कधी साजरा केला जातो? बघा, आंतरराष्ट्रीय बालकामगार विरोधी दिन म्हटलेला आहे. ओके, बारा जून, चौदा जून, बारा जुलै. काय विद्यार्थी मित्रो, तर आंतरराष्ट्रीय बालकामगार विरोधी दिन हा बारा जूनला साजरा केला जातो. पर्याय क्रमांक ए बारा जून हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्रातील पहिले ई फायलिंग सेंटर रिकामी जागा जिल्हा न्यायालयात सुरू करण्यात आलं. ओके, महाराष्ट्रातलं पहिलं ई फायलिंग सेंटर हे कोणत्या जिल्ह्यात सुरू करण्यात आलं होतं? कोणत्या जिल्हा न्यायालयात? रत्नागिरी, सिंधुदुर्ग, बीड की अहमदनगर? तर विद्यार्थी मित्रो या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सिंधुदुर्ग. ओके, महाराष्ट्रातलं पहिलं जे ई फायलिंग सेंटर आहे हे सिंधुदुर्ग या जिल्हा न्यायालयात सुरू करण्यात आलं होतं. यानंतर पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी रिकामी जागामध्ये गावातील सर्व प्रौढ मतदारांचा समावेश असतो. ग्रामसभा, ग्रामपंचायत, पंचायत समिती की जिल्हा परिषद? विद्यार्थी मित्रो जी ग्रामसभा होते गावामध्ये, तर ग्रामसभेमध्ये गावातील सर्व प्रौढ मतदारांचा समावेश होतो. पर्याय क्रमांक ए ग्रामसभा हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे.
यानंतर पुढील प्रश्न बघा, महानगरपालिकेच्या निवडणुका दर किती वर्षांनी होतात? महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या आहेत दर किती वर्षांनी होतात? अडीच, तीन, दहा की पाच? तर महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या आहेत दर पाच वर्षांनी होतात. पर्याय क्रमांक डी पाच हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेनुसार न्यायालयीन पुनर् पुनर्विलोकनाचा अधिकार हा कोणास प्रदान करण्यात आलेला आहे? तर भारतीय राज्यघटनेनुसार न्यायालयीन न्यायालयीन पुनर्विलोकनाचा अधिकार आहे हा सर्वोच्च न्यायालयाला प्राप्त आहे. ओके, कोणास प्राप्त आहे? सर्वोच्च न्यायालय. पर्याय क्रमांक ए आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चला विद्यार्थी मित्रो, सर्वांना सूचना आहे बघा. विद्यार्थी मित्रो, जर व्हिडिओ आवडला तर सर्वांनी काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. जे पहिल्यांदा आपले व्हिडिओ आहेत त्यांनी नक्कीच सबस्क्राईब करायचं आहे. तसेच साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे. आणि जर तुम्हाला या प्रश्नांची पी डी एफ हवी असेल तर पी डी एफ मिळवण्याकरता आपलं telegram channel जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ओके, चला मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.